नमस्कार, JAY JAWAN YouTube चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत. चला शेतात निघाली, पाणंद रस्त्यानं जायचं आहे. चला तर मग पाणंद रस्ता बघूया. हा ओढा आहे गावचा. इथं हा एक पान पांद बांधते त्याला, पाणंद रस्ता आहे हा. शिवारात जाणारा. दोन्ही बाजूनं झाडे आहे बघा. हे भुईमुगाचं आहे, भुईमुग लावलेला आहे इथं. त्याला आता फुलं यायला लागलेली आहेत भुईमुगाला. हे घास गवत आहे इकडं जनावरांच्या वैरणीसाठी. नारळाची उंच दोन झाडं आहेत बघा. आता इथं चिखल आहे. हा चिखल आहे बघा इथं. आता इथनं वाट काढीत गेलं पाहिजे. नारळाची झाड आहेत, नारळ आलेले आहेत त्याला. इथे जनावरांचं शेड आहे इथं रानातलं.
इकडे शेड आहेत, जनावरांच्यासाठी बांधलेलीच आहेत शेड ही. नारळी आहेत. हे इकडे एक शेड आहे, इथं म्हैस बांधलेली दिसते एक. अहो किरडा, हे शेण टाकलेलं आहे इकडे मसरांचं. ह्या बघा म्हैशी आहेत. करंजाचं झाड आहेत, करंजाची झाड इकडे फार आहेत. ते करंजाच्या बियाचं करंजी तेल काढतात. सगळी करंजच आहेत, करंजाची झाडच आहेत सगळी. खेडेगावातलं शेतात जाणारं रस्ता, त्याला पानंद म्हणते ती, पांदच आहे. पाऊस चालू झालेला आहे. हे सगळे करंजच आहेत, संपूर्ण कडेला करंज आहेत रस्ते पांदीच्या कडेला. इकडे घास गवत आहे. गाई म्हैशीची संख्या जास्त असल्यामुळं घास गवताचं प्रमाण जास्त आहे. इकडे घास गवतच केलेलं आहे बघा. इथं सागवान केलेलं आहे एक जण, ही सागवानची बाग आहे. उंच सागवान आलेले आहेत.
आभाळ भरून आलेलं आहे सगळं. हा कॉर्नर आहे इकडं. चिखलात पाय गेलेला आहे. याला पानंद म्हणतात, पांद, पांदचा रस्ता. हे पक्षी दोन गेलेले उडत. विहीर आहे इथं आणि ही जी पक्ष्यांची घरटे आहेत झाडाला केलेली ते बघा कशी मस्तपैकी बनवलेली आहेत. पावसाचा निवारा, विहीर पाणी घाण भरपूर साठलेले, पाऊस चालू आहे. हे बुजगावने केले बघा इथं शेतात, याला बुजगावणं म्हणतात. इथे एक पडकी विहीर आहे. दोन मोठे वृक्ष आहेत हे जे उमराचे, उंबर, उंबराचं झाड आहे, चांगलं असतं. इकडे भुईमुग आहे.
आता पाऊस पडतोय तरी सुद्धा झाडी इथं भरपूर असल्यामुळं मला इथं पाऊस लागणार नाही. पाऊस चालू आहे पण दोन्ही बाजूने झाडी असल्यामुळे दोन्ही साईडनं सगळं अशीच पांद पुढं गेलेली आहे शिवारातनं. उघड आहे इकडं आलेलं. ह्या पांदीला पाणी वाहत आहे. पाण्यातून पांद म्हणलं की पाणी आलंच तिथं. पाणी वैरण वगैरे काढणारे ह्यातनंच असतात, त्यांच्यासाठी हा रस्ता. शिवारात गुरं वगैरे आणायचे झाले तर ह्या रस्त्यानंच.
हे गाणेरीची झाड आहेत, फुलं आले आहेत गाणेरीला. हे याला निगडी म्हणतात, निगडी, कातर निगडी. ही औषधी असते. कातर निगडी बरेचसेच अंग दुखत असलं, मणका वगैरे दुखत असलं तर ते हे लेप करून आमच्याकडे तर लावतात, गरम करून त्याचा लेप लावतात. हे कुकवीचं झाड आहे, कुकवी म्हणते त्याला. हा आंबा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.